लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री नगरपंचायतीच्या वतीने सार्वजनिक वाचनालयाचे उद्घाटन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या तळघरात वाचनालय सुरू. बातमी येते फुलंब्री येथून. फुलंब्री शहरात नगरपंचायतीच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या तळघरात सार्वजनिक वाचनालयाचे उद्घाटन जालना लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर कल्याण काळे व फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे आमदार अनुराधा अतुल चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. शहरातील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या तळघरातील जागेचा उपयोग नगरपंचायतचे कर्तृत्ववान मुख्याधिकारी ऋषिकेश भालेराव यांच्या संकल्पनेतून व शासनाच्या निधीतून परिसरातील गरजवंत विद्यार्थी व स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी या वाचनालयाचा उपयोग होणार आहे. वाचन संस्कृतीला चालना देणारे आणि नव्या पिढीला सकारात्मक विचारांची प्रेरणा देणारे हे वातानुकूलित सुसज्ज वाचनालय सर्व नागरिकांसाठी उभारण्यात आलं आहे. या वाचनालयाच्या उद्घाटन सोहळा प्रसंगी बोलताना खासदार डॉक्टर कल्याण काळे म्हणाले की नगरपंचायतने या ठिकाणी अभ्यासिका उभारण्याचा प्रस्ताव दिला दिल्यास पंचवीस लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. तर मुख्य अभियंता अतुल चव्हाण यांनी वाचनालयाकरिता पाचशे पुस्तके देण्याचे सांगितले. उद्घाटन प्रसंगी कार्यक्रमाला खासदार डॉक्टर कल्याण काळे, आमदार अनुराधा अतुल चव्हाण, नगरपंचायतचे मुख्याधिकारी ऋषिकेश भालेराव, भाजपा जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता अतुल चव्हाण, प्रथम उपनगराध्यक्ष अकबर पटेल, संदीप बोरसे, राजू प्रधान, भगवान गंगावणे, शिवाजी पार्थरीकर, देवगिरी सहकारी साखर कारखान्याचे नवनिर्वाचित प्रशासकीय मंडळाचे संचालक योगेश मिसाळ, कल्याण चव्हाण, जमीर पठाण, जफर चिस्ती, अवेज चिस्ती, अमित वाहुळ, नरेंद्र सीमंत यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.